आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
The Nrusinhwadi टाइम्सच्या बातमीचा इफेक्ट. मंगळवारपासून MSEBकडून नृसिंहवाडीत लो व्होल्टेजवर दुरुस्तीचे काम सुरू. The Nrusinhwadi टाइम्सच्या बातमीची महावितरण कंपनीने दखल घेतली असून मंगळवारपासून लो व्होल्टेजच्या प्रश्नावर दुरुस्तीचे काम सुरू करणार असल्याचे कनिष्ठ अभियंता सलीम मुजावर यांनी सांगितले. शनिवारी लो व्होल्टेजचा नृसिंहवाडी ग्रामस्थांना मनस्ताप, महावितरणकडून दुरुस्तीसाठी मुहूर्त कधी, अशी बातमी TNT न्यूजने प्रसिद्ध केली होती. तसेच याबाबत ग्रामपंचायतीच्या सरपंच चित्रा सुतार व अनेक ग्रामस्थांनी वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार केली होती. श्री सलीम मुजावर यांनी MSEB कर्मचाऱ्यांसमवेत आज नृसिंहवाडीत भेट दिली. सुमारे 15 ते 16 वर्षांपूर्वीची विद्युतवाहिनी बदलणे आवश्यक असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आहे. तशी कार्यवाही महावितरणतर्फे 2 दिवसात सुरू करण्यात येईल, अशी माहिती त्यांनी दिली. TNT न्यूजच्या वृत्तामुळे ग्रामस्थांच्या प्रश्नाला बळ मिळाले आहे.
नमस्कार, मी सलीम मुजावर, कनिष्ठ अभियंता, ग्रामीण 2. नरसोबावाडीमध्ये जो व्होल्टेजचा प्रॉब्लेम आलेला आहे त्याचा सर्वे केला तर एअरबंच केबल जी आहे ती जवळजवळ 15-20 वर्षाची आहे. त्यामुळं ती पंक्चर होऊन वरचे कोटिंग खराब झाले, त्यामुळं व्होल्टेजचा प्रॉब्लेम ह्या दिवसात लोकांना फेस करावा लागला आहे. तर तो जो एअरबंच गाळे आहेत ते जवळजवळ आम्ही मेन बाजारपेठातील 4 कंडक्टर आणि वाडेकर DPवरील 4 गाळ्याचे केबल ह्या येत्या 2 दिवसात बदलून घेणार आहे आणि त्यामुळं तो एअरबंच केबल बदलल्यानंतर व्होल्टेजचा प्रॉब्लेम क्लिअर होऊन जाईल.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.